मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर मित्रांनो, काल एकतीस जानेवारी रोजी तीन दिवसांचे सूतक संपताच सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या राजकारणाला जबरदस्त वेग आलेला आहे. आणखीन एक अतिशय वेगाने घडलेली गोष्ट म्हणजे पुरोगामी आधुनिक म्हणून घेणाऱ्या संपादकांचा आणि नेते मंडळींचा फाटलेला बुरखा. त्या पडद्यामागच्या राजकारणाकडे आणि पडद्यामागे लपलेल्या पत्रकारांकडे येऊच, त्याआधी त्याआधी अजितदादांच्या अंत्यविधी दरम्यान घडलेल्या काही गोष्टींकडे मी तुमचे लक्ष वेधू इच्छितो. अजितदादांचा अंत्यविधी दरम्यान स्ट्रायकिंग लक्षात राहण्यासारख्या लक्षात राहण्यासारखी काही दृश्य दिसली. म्हणजे अशा दुःखाच्या प्रसंगी कितीही दुर्लक्ष करावे म्हटले तरी शक्य होणार नाही अशी दृश्य. दृश्य क्रमांक एक, सुप्रियाताई सुनेत्रा वहिनींना हाताशी धरून धरून उत्साहाने विधी पूर्ण करण्याकरता मदत करता आहेत. काही दुष्ट लोक याचे वर्णन हाताला धरून फरफटत असे करत आहेत. मी सांगतो, तुम्ही या भक्त मंडळींकडे लक्ष देऊ नका. हे भक्त आणि भाजपचे सोशल मीडियावरचे समर्थक अतिशय धूर्त आहेत. दुसरे दृश्य मात्र मला सुद्धा धक्का देऊन गेले. अजित पवारांच्या काकी, शरद पवारांच्या पत्नी प्रतिभाताई एवढ्या खळखळून मांडवात बसून एवढ्या खळखळून कशा करता हसत असाव्यात. परत एकदा बघा, माझी काही चूक तर होत नाही ना. आपला सख्खा पुतण्या मृत्युमुखी पडला आहे हे भान सुद्धा काकींना राहू नाही का? कमाल आहे. ही मुकी चित्र दाखवून मी काय इंगित करू मी करू इच्छितो असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर मित्रांनो, संकेत स्पष्ट आहेत. दोन्ही राष्ट्रवादींचे विलिनीकरणार विलिनीकरण होणार नाही. हे दोन्ही पक्ष येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका कदाचित युती म्हणून लढतीलही, पण दोन पक्षांचा एवढ्यात तरी एक पक्ष होणे नाही. खरं म्हणजे याविषयी मी माझ्या मागच्या व्हिडिओतून बोललेलो आहे, पण हा विषय काही विशिष्ट राजकारणी आणि हे पत्रकार का माध्यमं इतके चघळतात आहे की याच्याविषयी परत परत बोलण्यावाचून पर्याय नाही. हे वरती वर्णन केलेले दोन्ही प्रसंग, सुप्रियाताई आणि प्रतिभा काकींचा प्रसंग, तुम्हाला कौटुंबिक आणि त्यामुळे कदाचित क्षुल्लक वाटत असतील, तर शपथविधीनंतरचा हा एक प्रसंग बघा. सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ एकतीस तारखेला घेणार हे कळल्याबरोबर एवढी घाई काय आहे, उद्या एवढी घाई काय आहे काय आहे असं म्हणणाऱ्या सुप्रियाताई त्याच दिवशी संध्याकाळी दिल्लीला रवाना झाल्या. बहुधा त्यांना निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प पेश करण्याआधी काही महत्त्वाच्या बाबींवरती चर्चा करण्याकरता बोलून घेतले असाव्या. सुप्रियाताई एक्सपर्ट आहेत ना, फायनान्शियल एक्सपर्ट आहेत. मित्रांनो, विनोदाचा भाग जाऊ दे, पण त्यांनी वडिलांचे म्हणणे चोवीस तासात खोटे पाडले आणि वहिनीशी स्पर्धा करत दिल्लीला पळ काढला. यावर तुम्ही तुम्हाला एवढा मोठा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी दिसला नाही का, सुनेत्रा पवारांना एवढी काय घाई होती वगैरे असे प्रश्न विचारू शकता. तर सुप्रिया सुळे आणि त्यांचे वडील कसे आहेत, काय आहेत आणि ते काय विचार करत आहेत आणि त्यांची योजना काय आहे हे प्रफुल्ल पटेलांना, सुनील तटकरेंना, देवेंद्र फडणवीसांना, भाजपच्या हायकमांडला आणि सुनेत्रा पवारांना सुद्धा चांगलेच माहीत आहे. म्हणूनच हा शपथविधी इतक्या घाईने उरकणे जरुरी होते. बाकी जाता जाता इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर त्यांच्या पायलट पुत्राला विदेशातून बोलवून चोवीस तासात प्रधानमंत्री करण्यात आले होते हे सांगायला हरकत नाही. तर हा शपथविधी घाईने उरकणे याकरता गरजेचे होते की अजितदादा आणि सुप्रिया सुळे यांच्यातील सत्ता संघर्ष हा काही लपून राहिलेला नाही. पवार घराण्याचा खरा वारस कोण हा प्रश्न शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या लीडरशिपला विश्वासात न घेता छुप्या पद्धतीने, खरं म्हणजे धोकेबाजी करून सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे पक्ष फुटला. आज अजितदादा गेल्यानंतर सुद्धा तो सत्ता संघर्ष संपलेला नाही, उलट नवीन रूपात अजित पवारांऐवजी आता सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया पवार असा नवीन रूपात समोर उभा समोर येऊन उभा ठाकलेला आहे. तुम्हाला अतिशयोक्ती वाटते, जास्त लांब जायची गरज नाही मित्रांनो. कालच सुनेत्रा पवारांनी शपथ घेतल्यानंतर जेव्हा पत्रकारांनी सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया घेतली तेव्हा त्या काय बोलल्या, त्या फक्त त्यांनी फक्त हात जोडले आणि दोन तीन वेळेला देवाचे नाव घेतले, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. काय कमाल आहे. आत्ता अठ्ठेचाळीस तास मागे सुप्रियाताई ज्या वहिनीला हाताला धरून अंत्यविधीच्या मांडवातून फरफटत होत्या ती वहिनी एवढी मोठी जबाबदारी घेते आहे, त्यांनी ते त्यांचं एका शब्दाने कौतुक नाही. काय ही असूया म्हणावी की मत्सर. घरातला याच या सत्ता संघर्षात सुप्रियाताई हे सुद्धा विसरल्या की सुनेत्रा पवार या महाराष्ट्राला लाभलेल्या पहिल्या स्त्री उपमुख्यमंत्री आहेत. हेच यांचे आणि यांच्या वडिलांचे फुले शाहू आंबेडकरांचा वारसा सांगणाऱ्या वडिलांचे पुरोगामित्व का? बाकी पुरोगामी पुरोगामी करून मतं मिळणार नाहीत हे सुप्रियाताईंच्या बहुधा लक्षात आलेले दिसते. म्हणून तर त्या एवढ्यात सारखे देवाचे नाव घेत असतात, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आता शरद पवारांचा सर्वधर्म समभाव हा फक्त त्यांच्या गोविंद बागेतल्या घरीच चालणार असे दिसते. तर काय मित्रांनो, समाजवाद काय, पुरोगामी महाराष्ट्र काय, आधुनिकता काय, या सगळ्या गप्पा आहेत, नुसते शब्दांचे बुडबुडे. चुकून जर सुप्रियाताई उपमुख्यमंत्री झाल्या असत्या आणि त्यांनी तिसरा काय दुसऱ्याच दिवशी तरी शपथ घेतली असती, तर हे जे पत्रकार जे आज एडिटोरियल लिहित आहेत, संपादकीय लिहित आहेत, विरोध करत आहेत, त्याच पत्रकारांच्या पृष्ठभागात या पुरोगामी म्हणून घेणाऱ्या नेत्यांनी नोटांची बंडलं कोंबली असती आणि मग सुप्रियाताईंचे कौतुक करणारे पुरोगामी महाराष्ट्र म्हणून एडिटोरियल आफ्टर एडिटोरियल मित्रांनो या पत्रकारांनी छापले असते. हे आहे खरे स्वरूप पुरोगामी महाराष्ट्राच्या नावाने सत्ताकारण करणाऱ्या नेते मंडळींचे आणि शब्दांचा व्यापार मांडलेल्या संपादकांचे आणि पत्रकारांचे. यांना या महाराष्ट्रा यांना ना महाराष्ट्राच्या भल्याची काळजी आहे ना स्त्रियांच्या प्रगतीची. नाहीतर त्यांनी पहिल्या स्त्री उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांना लक्ष केले नसते. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.